नमस्कार, Marathi I C D S Raigad या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. आपण पोषण ट्रॅकरमधील हा नवीन जो बदल झाला आहे तेवीस पॉईंट सात या अपडेटमध्ये आलेला, त्याबद्दल आज चर्चा करणार आहोत. पोषण ट्रॅकरमध्ये आपण मराठी शाळेमध्ये जाणारी मुलं किंवा इतर शिशुवर्गाला जाणारी मुलं यांना आपण जेव्हा टिक मार्क करत होतो तेव्हा ती मुलं आहारासाठी येत नव्हती. तीन ते सहाच्या मुलांच्या बाबतीमध्ये हा बदल आपण करत होतो. तर त्यामध्ये आता जो अपडेट आलेला आहे त्यामध्ये असं आलेलं आहे की आपण जेव्हा मराठी शाळेमध्ये त्या बाळाला सिलेक्ट करतो तेव्हा तो लाभार्थी पोषण आहाराला सुद्धा येणार आहे. फक्त तो शाळेमध्ये जातो की नाही यावरतीच तिथे सिलेक्शन होणार आहे. तर आपल्याला जर का ते बाळ आहारासाठी सुद्धा यायला नको असेल तर आपल्याला त्यासाठी आपण जो यापूर्वी बदल करायचो की आहार घेण्यास इच्छुक नाही हा जो ऑप्शन आहे तो आपल्याला सिलेक्ट करावा लागेल. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपला बाळ जर का मराठी शाळेमध्ये जात असेल किंवा इतर शाळेमध्ये जात असेल तर त्या बाळाला प्रोफाईलमध्ये जाऊन त्याला शाळा असे सिलेक्ट करावं लागेल आणि त्यानंतर परत आपल्याला त्या बाळाला आहार अंगणवाडीमध्ये घेण्यास इच्छुक नाही यावरती सुद्धा सिलेक्ट करायला लागेल. तरच आपली एच सी एममध्ये जी बाळाची हजेरी आहे ती हजेरीमध्ये ते बाळ येणार नाही. जर का ते बाळ आहाराला येणारच नसेल तर त्याला डायरेक्टली तुम्ही आहार घेण्यास इच्छुक नाही यावरती तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. आता ह्यामध्ये आणखी एक असा बदल आलेला आहे की जर का या महिन्यामध्ये आहार घेण्यास इच्छुक नसेल पण पुढच्या महिन्यामध्ये आहार घेण्यास इच्छुक असेल तर तो आपल्याला अपडेट करता येऊ शकणार आहे. यापूर्वी असं होतं की आपण जर का आहार घेण्यास इच्छुक नाही तर त्या बाळामध्ये काही बदल करता येत नव्हता. तर हा बदल आपल्याला अंगणवाडी सुपरवायझर तुमच्या ज्या असतील त्यांच्याकडे त्यांच्याकडून तो बदल तुम्हाला सपोर्टिव्ह सुपरविजनमार्फत तो बदल तुम्हाला परत अंगणवाडी आहार घेण्यास इच्छुक आहे यावरती करता येऊ शकतो. तर आपण आज हे प्रत्यक्षात पाहूयात की तेवीस पॉईंट सातमध्ये शाळेमध्ये बाळ जायला लागलं तेव्हा शाळा एक सिलेक्ट केल्यानंतर पुढे आपण कशा पद्धतीने बदल करणार आहोत. तर हे एक बालक आहे, या बालकाच्या प्रोफाईलमध्ये जायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला दिसून येईल की अंगणवाडी सेंटर का स्कूल, तर इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे स्कूल. आता हे पहा, इथे एक इथे जो ऑप्शन असतो हा हा कधी कधी वाचून पाहायचा. इथे आय केलेला आहे, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे स्कूल का करायचं आहे याबद्दल पण माहिती दिलेली आहे. जर का बाळ अंगणवाडीमध्ये येत असेल तर अंगणवाडी सिलेक्ट करायचं आहे. जर का बालक अंगणवाडी सेंटरमध्ये न जाता शाळेत जातं तर तिथे स्कूल सिलेक्ट करायचं आहे. जर का बाळक शाळेमध्ये जातं आणि नंतर अंगणवाडीमध्ये सुद्धा येतं तरी पण बाळाला स्कूल असंच ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर ही माहिती इथं आयवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल. आता आपण ते तेवीस पॉईंट सातमधला जो बदल आहे तो पाहूया. इथे आपण स्कूल केलेला आहे आणि बाळाला सबमिट केलेला आहे.
आता पहा, बऱ्याच अंगणवाडी ताईंमध्ये हा नवीन बदल आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे पण एक गोष्ट सांगायची राहिली होती, ह्याच्या ह्याच्याबाबत का मी व्हिडिओ केला नाही, पण आता यामध्ये सांगून टाकते तुम्हाला. तर रेसिडेन्सी टाईप जो आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. ते बाळ परमनंट राहतं तुमच्याकडे रहिवासी आहे का नाही आणि ते बाळ दिव्यांग आहे का हे पण आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे आपण आता हे बाळ परमनंटली आहे त्याच्यामुळे परमनंटवरती सिलेक्ट करूयात. त्यानंतर हे बाळ दिव्यांग आहे का आणि त्याची सेले हे झालेलं आहे का, चेकअप झालेला आहे का, तर हे बालक दिव्यांग नाही आहे तर आपण इथे नो सिलेक्ट करायचं आहे. तर हे दोन बदल जे आहेत ते प्रत्येक लाभार्थ्याचे आपल्याला करायचे आहेत. तर ज्यांनी ज्यांनी केले नसतील तर अपडेट प्रोफाईलवरती जायचं आहे आणि प्रत्येक लाभार्थ्या बाबतीमध्ये हे भा ही माहिती भरायची आहे. तो परमनंट आहे का किंवा तात्पुरता रहिवासी आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते बालक दिव्यांग आहे का नाही यावरती पण सिलेक्ट करायचं आहे. तर हे बालक आपण इथे शाळा ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण इथे सबमिट करूयात. सबमिट केल्यानंतर हे बालक यशस्वीरित्या शाळेत जातं हे आपण प्रोफाईल अपडेट केलेलं आहे. आता यानंतर आपण काय करायचं ते पाहूयात. शाळेत जात असेल तर त्यावरती आपण क्लिक केलो आहोत. आता क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे तर परत एकदा तीन डॉटवरती जाऊन T H R H C M ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथे तुम्हाला तो एच सी एम घेण्यास नकार देत आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे नोवरती. हे नोवरती क्लिक केल्यानंतरच ते बाळ टी एच आरसाठी सॉरी गरम ताज्या आहारासाठी येणार नाही आहे. आपण तीन ते सहाच्या बाबतीतल्या मुलांच्या बाबतीत हे करत आहोत. तर शाळेत जाण्यास बाळ सुरुवात झाली असेल, बाळाला शाळेत जाण्यासाठी आपण शाळा एक ऑप्शन क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला T H R H C एमवरती येऊन हा नो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तेव्हाच ते बाळक एच सी एमला हजेरीला येणार नाही, उपस्थितीला येईल पण गरम ताजा आहार आणि नाश्त्यासाठी येणार नाही. यासोबतच आणखी एक तुम्हाला माहिती देते की आपण जेव्हा टी एच आर लाभार्थ्याची बेनिफिशरीमध्ये यापूर्वी म्हणजे आता हा जो अपडेट आला आहे याच्यापूर्वी आपण बाळाला जर का शाळेत जातं का यावरती तुम्ही क्लिक केलं असेल तर ते ॲटोमॅटिकली आहार घेण्यास इच्छुक नाही यावरती आलं असेल आणि त्यामुळे तुमच्या हजेरीवरती काय दिसतं ते पाहूयात आपण. तर बऱ्याच जणांचा हा पण प्रश्न होता की हजेरीमध्ये असं काय येत आहे. तर हे पहा, ही हे जे बालक आहे आरोही सुधीर पवार, हे जे बालक आहे हे आहार अंगणवाडीमध्ये येण्यास म्हणजे शाळेमध्ये जातं, हे आपण यापूर्वी म्हणजे हा अपडेट येण्याच्या पूर्वी आपण जेव्हा त्याला सिलेक्ट केलं होतं ते ॲटोमॅटिकली आहार घेण्यास इच्छुक नाही हा टिकमार्क त्याचा झालेला होता. त्यामुळे इथे आहार घेण्याच्या ह्याच्यामध्ये हा जो कॉलम आहे हा ब्लँक होऊन जाणार आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला तो दिसेल. तर तुम्हाला तो आहार घेण्यास इच्छुक नाही आहे ह्यावरती तुम्ही क्लिक केलेला आहे, शाळेत जाण्यास गेला आहे यावरती क्लिक केलेला आहे, त्यामुळे तो ऑप्शन येणार आहे. तर जी बाळं आहेत की जी आधीच तुमच्याकडे आहार घेण्यास इच्छुक नाही आहेत, त्यामध्ये जर का आता आपल्याला या महिन्यामध्ये ते इच्छुक नाही आहेत पण पुढच्या महिन्यामध्ये त्यांची जर का इच्छा झाली आहार घेण्याची किंवा ते शाळेतून आपल्याकडे आले, तर यापूर्वी असा काही बदल होत नव्हता. तो डायरेक्ट लाभार्थी आपल्याला डिलीट करावा लागायचा आणि नंतर आपल्याला परत तो लाभार्थी भरावा लागायचा, परत एकदा पोषण ट्रॅकरमध्ये तो इन्सर्ट करावा लागायचा. पण आता मात्र असा अपडेट आलेला आहे तेवीस पॉईंट सातमध्ये की त्या बाळाच्या बाबतीमध्ये आपण रिक्वेस्ट पाठवू शकतो. तर ती कशी रिक्वेस्ट पाठवायची ते पण आपण आज पाहून घेऊयात. आता हे बाळक आहे, त्या बालकाला आपण मराठी शाळेमध्ये जातं का तर यस केलं होतं आणि ॲटोमॅटिकली ते आहार घेण्यास इच्छुक नाही यावरती क्लिक झालं होतं या अपडेटच्या यापूर्वी. आता पाहूयात आपण काय दिसतंय ते. इथे T H R H C M ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की हे जे बालक आहे ते टी एच आर घेण्यास आहार घेण्यास नाही म्हणत आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी परत एकदा हा खालचा जो ऑप्शन आहे हा पूर्ण दाखवलेला आहे आपल्याला की want to change T H R or H C M option. जर का तुम्हाला हे ऑप्शन बदलायचा असेल तर तुम्हाला इथं सेंड रिक्वेस्ट करायची आहे. तर ही सेंड रिक्वेस्ट कुठे जाणार, ही सपोर्टिव्ह सुपरविजनला सुपरवायझरला मिळेल आणि ती सपोर्टिव्ह सुपरविजनमधनं सुपरवायझरनी ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केल्यानंतर तो बदल तुम्ही करू शकता. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल अशी आशा करते. यापूर्वी यापूर्वीचे जे टी एच आर मराठी शाळेत जाणाऱ्या मुलांवरती क्लिक केलं असेल तर त्यांना परत घ्यायचं असेल तुम्हाला आहारासाठी तर तुम्ही हा ऑप्शन वापरू शकता. आणि आता तुम्हाला मराठी शाळेमध्ये मुलं जाणार आहेत जून महिन्यामध्ये, त्यांना ती आहाराला येणार नाही आहेत आपल्याकडे, तर तुम्हाला हे दोन ऑप्शन वापरावे लागतील. एकतर प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला ते बाळाला स्कूल असं ऑप्शन क्रिएट करावं लागेल आणि त्यानंतर टी एच आर आणि एच सी एम ऑप्शनवरती जाऊन ते बाळ आहार घेण्यास इच्छुक नाही यावरती क्लिक करावं लागेल, तरच ते बाळ हजेरीला दिसणार नाही. तर समजलं असेल अशी आशा करते. धन्यवाद मैत्रिणी.